टाक इकडची
अरे वाव, मस्त. अजून
ही माझ्या
पाठीमागे जातो.
रोज गोद्या काढायचे हा.
ते ते कोपरा पकडायचा सोनू, कॉर्नर.
सेम कोपरा पकडायचा अगदी.
याची.
पाठीमागे हो ना, तिकडच्या साईडला म्हणजे दिसेल.
हा थांब दीदी, असं नको करू. थांब, मला जोडू तिथं. येडे इथं टाकू. याची दीदी, आता मी माझी ती मला पण घालायचंय. दीदी, मी खाली टाक, तू का ह्या गोट्याला कुठे ठेवायचं?
त्या गोधाल्या मी ठेवते आता. <laughs> Good morning everyone. तर krisha trisha उठल्या आहेत आणि त्यांचा ब्रश वगैरे झाला. आता स्कूलला जाण्यासाठी आवरायचं आहे, आंघोळ वगैरे. बट त्याआधी बघा तुम्ही इथे krisha trishaनी फर्स्ट टाइम दोघींनी मिळून अशा गोधडींच्या आमच्या घड्या घातलेल्या आहेत. सो वाव, मस्त मस्त काम केलेलं आहे आज. मम्माचं काम केलंय krisha trishaने. कसं काय आलं तुम्हाला करता?
आम्ही उचल, आम्ही गोधडी काढ. मम्मा बोलली आता मम्मा कर म्हणून आम्ही घातले.
ओ हो का, गुड गर्ल.
दीदी जा तिकडं.
बास आता.
नको.
<laughs> ओके, सगळ्यांच्या करता का?
मम्मा बाय कर.
ओके. सो अशा प्रकारे krisha trisha आता थोड्याशा मोठ्या झालेल्या आहेत आणि त्या मिळून मिळून काम करायला शिकलेल्या आहेत.
दीदी, आपण टीचरला सांगायचं.
मम्माला हेल्प करत आहेत त्या दोघी जणी.
टीचर, आम्ही टीचरला सांगाय मम्मा, आम्ही मम्माचा आम्ही
वाव, हेल्प केली मम्माला. ओ,
टाकली. आपण दोघे टाकली तर किती घाण झालेलं. दीदी, छान होणार.
मुली किती पटपट मोठ्या होतात ना की आईची काळजी करायला शिकतात.
थांब, मला असे चल उचल. ही किती भारी आहे.
कितनी भारी आहे. <laughs> बस आता स्कूलला लेट होते, तुम्ही आवरून घ्या तुमचं, मी करणार आहे बाकीचं राहिलेलं.
दीदी, बाकीच्या दीदी दीदी आपण बस एवढं हे फक्त हे लावते.
हा चलो, जा लवकर पाणी सोडा आणि आंघोळीला जा तुम्ही दोघी.
मम्मा माझा खूप.
दीदी हेअर्स वरती कर, चल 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 चल.
हाय हाय.
To Krisha Trisha's world तुमच्या यूट्यूब चॅनल बघत आहे.
तुला
आज आम्ही स्कूलला चाललो. मम्माची वेणी बांधती, छोटी छोटी वेणी मलाच आवडते.
हे
मला नाही आवडते, आवडते पण मला एवढे मोठे गोंडे आवडतात ना, ते घाण दिसतात. कळलं?
तुला पण वेणी घालायची?
ये देखो कितना बड़ा और नहीं छोटा बनाया मैंने, छोटा.
दिखा दिखा.
तुटे तुटे
हा बघा, काल आहे ना, काय ग, उद्या मी शिकाच्या घरी गेलेलो, आम्हाला नॅपकिन भेटलेला आणि हा बेल्ट भेटलेला.
बघू दे कशाला बघ कशी दिसते वेणी. ठीक आहे,
पकड.
बेल्ट लाव इकडे बघू दे. तो तिचा आहे ना,
नाही, हातीचा आहे.
दाखव समोर. बघ कसं दिसते. चल
A few hours later.
सगळं न खाता कसं समजणार? खायचं असतं सर्व.
तू खा.
मला नको दिवस, तुला काय सांगते ते ऐक पहिलं. आपण जेव्हा खातो ना तेव्हा समजतं ना. तू खाल्लंच नाही, टेस्ट नाही केलं तर तुला कळालं का?
कशाला याची भूक?
जेव्हा तुम्ही खाता ना तेव्हा समजतं. ते विदाऊट टेस्ट कळत नाही आपण काय चांगलं आहे काय नाही. तुम्ही फक्त वरण भात भाजी चपातीच रोज खाल्लं तर बाकीचं कसं कळणार?
मग तुम्ही काय बनवलंय?
थालीपीठ बनवणार आहे, ते खायचं
मला नाही
मला आवडलं.
खायचं सर्वांनी.
नाही खायचं. बाबीला आवडतं.
बाबीला आवडतं त्याच्यामुळे तू पण खायचं, कळालं तुला? हा, छोटे छोटे खा, सॉस सोबत खायचं असतं.
काय आहे?
थालीपीठ, कोथिंबीर, कांदा वगैरे सगळं टाकून आता बनवणार आहे.
म्हणजे आई मध्ये
पीठ केले. पराठा पराठा भाऊ, पराठा करते.
बोलता पराठ्याला
नाही ग, पराठा वेगळा असतो, थालीपीठ वेगळा असतो. तर आज संध्याकाळच्या जेवणासाठी थालीपीठ करते मी. चला थालीपीठ बनवून घेऊया. बाबीला बाहेर जायचंय पुन्हा.
आणि हात बघा
तू चिवडा खाऊ नकोस सारखा.
त्यातून म्हणून असता
हो, क्रिशा त्रिशाला प्रदीप स्वीट्सचा मक्याचा चिवडा खूप आवडतो.
मक्याचा मक्याने बनवलेला असतो.
हो, तुला काय आवडतं ते तुला माहिती नाहीये का? केस नीट करते चल.
हे काय खोबरं.
खोबरं. तर कोथिंबीरच्या तिखट भाकरी किंवा थालीपीठ बनवण्यासाठी भरमसाठ अशी कोथिंबीर घेतलेली आहे. यामध्ये बारीक कापून घेतलेला कांदा घातला, त्यासोबत ओवा, आलं लसूणची पेस्ट केली होती ती घातलेली आहे, त्यासोबत लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ घातलं आणि याच्यामध्ये टाकलेलं आहे बाजरीचं पीठ आणि थोडंसं बेसन पीठ.
थालीपीठ करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारची पिठं असतात, भाजणी असते, पण आम्ही मोस्टली बाजरीच्या पिठामध्ये करतो. सो बाजरीचं पीठ मी घेतलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं. त्यानंतर एक ओला रुमाल घेतला, ओल्या रुमालावरती छोटी छोटी थालीपीठं थापून घेतली आणि मस्तपैकी ती गरमागरम सर्वांना सर्व केली. आणि Krisha Trishaनी फर्स्ट टाईम खाल्ली, त्यांना खूप आवडलेली आहेत. आता मला नेहमीच करावी लागतात, एकदा केल्यावर त्यांना आवडलेली आहेत तर. आणि संध्याकाळी जर कधी डिनरसाठी तुम्हाला लाईट ऑप्शन हवा असेल तर thalipeeth is the best option. वेगवेगळ्या प्रकारची थालीपीठं आपण करू शकतो. सो येस, एकदम बेसिक रेसिपी होती किंवा बेसिक होतं एकदम, जे की लहान मुलांना पण झटपट असं आवडेल. आवडलं थालीपीठ?
हो.
छान झालं ना? असं ट्राय केल्यावरच समजतं सोनू चांगलं आहे की नाही.
सॉरी मम्मा.
छान होतं ना?
खूप टेस्टी होतो. थालीपीठ ना हेल्दी असते.
हो का?
हो.
मग तुला कधी कळालं हेल्दी असतं?
ते मला काय माहित. आता मी चालल्या
काय काय होतं याच्यामध्ये सांग बरं.
त्याच्यात कांदा, टोमॅटो.
<laughs> टोमॅटो नव्हतं,
तू तर बोलली ना टोमॅटो, कोथिंबीर एवढंच.
कोथिंबीर.
असं भाजून कोण टाकतं ग मम्मा? बाबा असं खाणार नाही, भाजून टाकते तू.
का असंच टाकतात?
अगं मी बघितलं एकदा शॉप मध्ये बघितलं, त्यांनी फक्त आपल्या तवायला घ्यायचं हातात आणि तो चपाती सारखा असते, त्याला काढून त्याला ठेवायचं, म्हणजे असं यायचं.
तसं असतं का फक्त?
फक्त याला उचलायचं आणि खाली घ्यायचं, त्याच्यावर ठेवायचं काढून.
दिसतोय. काय बोलली त्रिशू दीदी?
अगं मम्मा असं
तर हा होता आजचा आपला छोटासा Vlog. होपसो तुम्हाला आजचा Vlog आवडला असेल. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.